प्युअर सिल्कमध्ये आहे.
प्युअर प्युअर एक एक बी चीज मिक्समध्ये नाही आहे. फॅन्सीमध्ये विदाऊट बॉर्डरवाले, पण हे सगळे प्युअर बाय प्युअर आहे.
ओके.
याचे ब्लाऊज सुद्धा प्युअर सिल्कचे आहेत.
हम्म, कलांजली पैठणी नावाने विकते ही साडी आणि हँडलूम साडी आहे ही.
कलांजली पैठणी हा विकली जाते. दहा हजार एकशेची आहे.
ओ
हे प्युअर नल्ली सिल्क आहे.
हम्म, नल्ली सेम कलर.
तुम्हाला फक्त एकोणतीसशे रुपयामध्ये ही वस्तू आहे.
अच्छा.
पण ही कसं आर्ट आहे, पण आजकाल काय ध्यानात येत नाही, काय काय नाही.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
दिसायला प्युअर सिल्क सारखं दिसतं,
एका साडीमागे आपला तीन चार हजार तर फायदा होतोच इथं आल्याच्या नंतर.
एकदम लाईट वेट. हे आठ हजार दोनशे असे काही सात हजार पासून पुढे.
हम्म.
ते कांजीवरम सिल्क प्युअर सिल्क हे पाच हजार दोनशे पाच हजार रुपये रेंजच्या हिशोबाने तुम्हाला पडेल.
हम्म, हम्म. स्वस्तात आहे. हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा मान्सून सेल स्पेशल सिल्क साडी महोत्सव घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील रविवार पेठेमध्ये असलेल्या आर बी भुतडा या होलसेल साडी शॉपमध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला सुंदर सुंदर प्युअर सिल्क साड्या दहा ते पन्नास टक्के डिस्काउंट रेटमध्ये खरेदी करता येणार आहेत. फ्रेंड्स, आर बी भुतडा हे शॉप पुण्यातील रविवार पेठेमध्ये असलेलं सत्तर वर्ष जुनं शॉप आहे आणि हे शॉप एक्झॅक्ट कुठे आहे तर पुण्यातील कापडगंजमध्ये कुणाल ड्रायफ्रूटच्या अगदी समोर हे शॉप आहे. खूप सुंदर साड्यांचं कलेक्शन आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये पाहायचं आहे, सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. फ्रेंड्स, आर बी भुतडा हे शॉप पुण्यातील रविवार पेठेमध्ये असलेलं सत्तर वर्ष जुनं शॉप आहे आणि हे शॉप एक्झॅक्ट कुठे आहे तर पुण्यातील कापडगंजमध्ये कुणाल ड्रायफ्रूटच्या अगदी समोर हे शॉप आहे.
नमस्कार, पुण्यातून आरबी भुतडामधून रविवारपेठ पुणे. आमचं गेले सत्तर वर्ष होलसेलची परंपरा आहे, प्युअर सिल्क साड्यांची परंपरा आहे. बस्त्याचं आमचं फार मोठे व्य मोठे काम आहे आणि यात प्युअर नाही, ठीक आहे, हे परत करा एवढंच ते तिथपर.
जुने जुने काम आहे.
नमस्कार, पुण्यातून आरबी भुतडामधून आमचं रविवार पेठेत होलसेल साडीचं शॉप आहे आणि आमचे आज सिल्क महोत्सव नवीन पूर्ण व्हरायटी सिल्कची स्टार्ट कर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न आहे. आणि यात पूर्ण न्यू पॅटर्न्स पण आहेत, सेलचे आयटम आहेत, सगळे तुम्हाला रि रिजनेबल रेट आणि परफेक्ट रेटमध्ये मिळतील. डिस्काउंट पण आहे, दहा ते पन्नास टक्के वेगवेगळ्या साड्यांवर वेगवेगळे डिस्काउंट्स आहेत आणि पूर्ण व्हरायटी तुम्हाला प्युअर सिल्कचीच मिळणार, आज दाखवणार आम्ही.
प्युअर सिल्कचे महेश्वरी सिल्क म्हणून हे पहिला प्रकार दाखवत आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे डाय महेश्वरी सिल्कमध्ये फॅन्सीमध्ये कॉन्ट्रास्ट आणि वेगवेगळ्या कॉन्ट्रास्टमध्ये वेगवेगळी व्हरायटी आपल्याला मिळेल.
ओके, कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे याचं.
कलर कॉम्बिनेशन एक नंबर सुंदर, प्युअर प्युअर, एक एक बी चीज मिक्समध्ये नाही आहे.
प्युअर सिल्कमध्ये आहे. वाव,
संपूर्ण प्युअर सिल्कमध्ये तुम्हाला बघायला मिळतील सगळं पटोला ती.
हम्म, फार सुंदर पटोलामध्ये. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर हे तुम्हाला एक फॅन्सीमध्ये विदाऊट बॉर्डरवाले संपूर्ण फॅन्सीमध्ये रेंजमध्ये कलर कॉम्बिनेशन, कलर डिझाईन हे सगळे वेगवेगळ्या स्टाईलमध्ये आपल्याला तुम्हाला वेगळे कॉम्बिनेशन, वेगळे स्टाईल.
वाव, बॉर्डरलेस साडी. हम्म, हम्म. हम्म, हम्म. वेगवेगळे कलर येतील याच्यामध्ये. हम्म, हम्म. काय रेंजमध्ये जाते ही साडी?
हे सगळे नऊ ते दहा हजार रुपये रेंजवाले प्युअर सिल्कचे, काही अकरा हजारवाले पण आहेत.
हम्म, हम्म. ओके.
त्या हिशोबाने तुम्हाला याच्यावर जे, आणि सगळं फ्रेश माल आहे, Not sale.
हम्म, हम्म.
पण आता काय सध्या सेलचा जमाना राहिल्यामुळे त्या लोकांना सेलची अपेक्षा असते, तर त्याच्यावरती आम्ही त्यांना काही जे न्यू आयटममध्ये दहा टक्के, पाच टक्के, पंधरा, जे काही सिंगल सिंगल पीस आहेत आणि काही पीस दहा टक्के वीस टक्केवाले आहेत.
ओके. हम्म, हम्म. बरोबर. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. वाव, मस्त.
पण प्युअर हे जे सगळे फ्रेश मालावरती आणि पाच ते दहा टक्के मिळेल.
हम्म, हम्म. ओके, फार सुंदर व्हरायटी.
सगळे फॅन्सी आयटम आहेत, सगळे वेगवेगळे व्हरायटी, वेगवेगळे कॉम्बिनेशन आहेत.
हम्म, खूपच सुंदर, एकदम प्रीमियम कलेक्शन आहे. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता.
कलर आणि प्रत्येक आयटममध्ये वेगवेगळे कलर्स मिळतील. पटोलामध्ये बी काही आहे, ते मी तुम्हाला सिलेक्टेड पीस दाखवत आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अजून तुम्हाला ह्याच्यामध्ये वेगवेगळे आयटम मिळतील. हे सगळे माहेश्वरी
ओके, फार सुंदर, मस्त. हे पटोला सिल्कचं काय रेट आहे?
पटोला सिल्क आहे. हे सगळे दहा हजार आठशे, नऊ हजार आठशे पासून पुढे दहा अकरा हजार रेंजमध्ये सगळे आयटम आहेत.
हम्म, हम्म, हम्म. सुंदर. हम्म, हम्म.
पण हे सगळे प्युअर बाय प्युअर आहे.
ओके.
याचे ब्लाऊज सुद्धा प्युअर सिल्कचे आहेत.
हम्म. खूप सुंदर बघू शकताय. तुम्हाला जर अशा सुंदर सुंदर प्युअर सिल्क साड्या.
हे पटोला पल्लू आहे, आतमध्ये डिझाईन वेगळी आहे.
हम्म. हम्म.
हे म्हणजे सगळे वेगवेगळ्या स्टाईलमध्ये वेगवेगळी व्हरायटी.
हो.
हे बघा, सगळे न्यू कॉम्बिनेशन, न्यू व्हरायटी.
हां, हे हे कलर कॉम्बिनेशन फार चालतं, मस्त. आणि सगळ्या सुंदर आणि लाईट वेट साड्या आहेत.
सब हे सगळे प्रकार तुमचे माहेश्वरी सॉफ्ट सिल्कमध्ये आले आहेत.
हम्म, हम्म.
आता याच्या पुढची जी व्हरायटी आहे ही प्युअर पैठणीमध्ये आहे.
ओके. हम्म, हम्म.
जे प्युअर पैठणीमध्ये सुद्धा आमच्याकडे वेगवेगळ्या स्टाईलची वेगवेगळ्या व्हरायटीची पैठणी आहे.
वाव, खूप सुंदर.
संपूर्ण सगळे अशा धर्तीचे अशा हिशोबाने पदर वेगळा, याची बॉर्डर टिश्यू बॉर्डर टाईप आहे ती संपूर्ण वेगळे.
वाव. हम्म, हम्म, हम्म.
ही एक पैठणी, हा मुनिया नाही, हा मुनिया पैठणी.
मुनिया बॉर्डर. हम्म, हम्म, हम्म.
आणि ही जी आहे ही कलांजली, ही ऑल ओव्हर बुट्टी असती कलांजली पैठणी, हा विकली जाते.
कलांजली पैठणी नावाने विकते ही साडी आणि हँडलूम साडी आहे ही.
आता याच्यामध्ये जे पहिले दाखवले त्याच्यामधले कलर बघून घ्या,
हम्म. वाव, कलर कॉम्बिनेशन कसलं जबरदस्त आहे, तुम्ही बघू शकताय.
त्याच्यामध्ये दोन तीन कलर्स आहेत.
हम्म, हम्म, हम्म. आणि हे सुद्धा ऑफरमध्ये आहेत.
हा अजून आता हा सगळं म्हणजे फ्रेश माल आहे.
हम्म.
तुमचे जे नॉर्मल ऑफर जे सगळे आहे क्वालिटी वाईज तुम्हाला संपूर्ण डिस्काउंट व्यवस्थित व्यवहाराने मिळेल.
ओके. ओके, हां हां,
बाकी सगळा फ्रेश माल आहे,
मस्त रिझनेबल रेटमध्ये, फसवणूक नाही होणार.
रिझनेबल रेट्स, फसवणूक नाही आणि प्युअर तर प्युअरच आहे.
हम्म, हम्म.
हं.
त्याच्यामध्ये तुम्हाला असे काही बी अशा हिशोबाने देणार नाही. आणि जे आर्ट सिल्क आहे ते वेगळे येतात, ते वेगवेगळ्या व्हरायटी येईल.
हं. हो हो.
ते तर हजारापासून आहे.
ओके.
दुसरी ब्लाऊज पीसवाली पैठणी येते, ती पण हजारापासून आहे आमच्याकडे.
हं, हं, हं. फारच सुंदर तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. खूप सुंदर नाजूक बुट्टे आहेत.
सगळे न्यू कॉम्बिनेशन, न्यू व्हरायटी बघा.
वाव, मस्त. कसला भारी कलर आहे, अंजिरी कलर. आणि काय रेंज आहेत मग ह्या पैठण्या?
हे सगळ्या साडेनऊ हजारपासून तर अकरा हजार. ही ही लाईनिंगवाली बारा तेरा हजार.
हां. हं, हं.
सगळी वेगवेगळी आहे.
साडेनऊ, दहा, अकरा, बारा.
ही बी नऊ हजार नऊ दहा हजार एकशेची आहे.
ओके. हे ते कलर मस्त.
ही बी दहा हजार एकशेची आहे. ही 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 टिश्यू पैठणी आहे. ही बारा ही साडेपंधरा हजाराची आहे.
हं, मस्त आहे. मीनाकारी बुट्टे आहेत वरती.
आणि ही गंधर्व पैठणी ह्या सुद्धा आहेत.
अच्छा. वो हो, क्या बात आहे. कसला भारी कलर आहे. छान.
सगळ्या गंधर्व पैठणी हे दहा बारा हजारपासून तेरा चौदा हजारपर्यंत येतात.
हं, हं. हं, हं.
हे सगळे वेगवेगळे व्हरायटी, वेगवेगळे कॉम्बिनेशन.
आणि या पैठणीवर किती देताय डिस्काउंट?
हा दहा टक्के समजून चला. ॲक्च्युअल आमचे रेट मॅडम खूप होलसेलर आहे.
हं. अच्छा.
आमचे रेट म्हणजे डिस्काउंटच्या दृष्टीपेक्षा आम्ही क्वालिटी जी आहे ती फुल मेंटेन क्वालिटीवाले.
हं, हं. हं, हं.
आणि असं नाही की तुम्हाला कुठल्याही गोष्टीने डिस्काउंटच्या लालचीने तुम्हाला ॲड ॲड करायचे आणि तुम्हाला डिस्काउंट द्यायचं, तसं नाही.
हं.
ओरिजिनल प्राईजवरती तुम्हाला ten percent five percent discount guaranteed मिळणार.
म्हणजे वाढवून सांगून कमी करण्यापेक्षा ओके, जे आहे ते आहे.
सांगून कमी करण्याचा विषय नाही. हे एकदम जिनियन रेटवरती डिस्काउंट आहे.
वाह! क्या बात है.
हां, हे सेल्फमध्ये पण आहे, हे विदाऊट कॉन्ट्रास्ट, हे ते कॉन्ट्रास्टमध्ये होते ना, हे विदाऊट कॉन्ट्रास्ट आहे.
वाव, हे कलर फार सुंदर, फार सुंदर आहे, मस्त. हं, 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 हं.
हे बी सेल्फमध्ये बघा. सगळ्या पैठणीमध्ये वेगवेगळी व्हरायटी आहे, वेगवेगळ्या डिझायनर स्टाईलमध्ये सुंदर व्हरायटी मिळेल.
हो, सुं सुंदर व्हरायटी आहेत आणि असं सुंदर सिल्क साड्यांचं कलेक्शन आपल्याला
हां, आणि कपडा बी एक नंबरचं कापड मिळेल, बाकी काही नाही.
हं, हं.
ती ती पैठणी आहे.
आर बी भुतडा, रविवार पेठ या ठिकाणी बघायला मिळेल.
आणि हे कमी रेंजवाली प्युअर सिल्कची पैठणी आहे. ही जी ही जी पैठणीमध्ये बी किती नमुने असतात, ही लोक म्हणजे कमी किमतीची पैठणी ही ही सात साडेसात हजारच्या रेंजची जी पैठणी येते ती अशाही पद्धतीची पैठणी येते.
ओके. हं, हं, हं. अच्छा. ओके, कमी प्राइस जरी असलं तर क्वालिटी बेस्ट आहे.
पण प्युअर प्युअर मिळणार, प्युअरमध्ये डिफरन्स पडणार नाही.
हं. ओके.
आणि प्रत्येक व्हरायटीमध्ये तुम्हाला पाच पाच दहा दहा कलर प्रत्येक व्हरायटीमध्ये मिळेल.
हं. ओके. कॉ
सगळे वेगवेगळे कॉम्बिनेशन वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये मिळेल.
हो, फार सुंदर, मस्त.
आता तिसरी व्हरायटी जी आहे मी तुम्हाला दाखवणार आहे ती नल्ली सिल्कमधून, हे प्युअर नल्ली सिल्क आहे.
हं, नल्ली सिल्क नावाने चालतात.
हा नवीन सिल्क नावानेच चालतात.
हं, हं.
हे संपूर्ण धर्मावरमचे आयटम असतात.
अच्छा.
हे सगळे बारा हजार दहा अकरा हजारापासून ते चौदा हजारापर्यंत येतात.
हं, हं. अच्छा. खूप सुंदर व्हरायटी आहे.
आणि जे कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन, क्वालिटी एक मी तुम्हाला फक्त सिलेक्टेड आयटम दाखवतो की काय येतं, पण प्रत्येक आयटममध्ये तुम्हाला कलर बघायला मिळेल, सगळ्या व्हरायटी मिळेल, सगळ्या गोष्टी मिळेल, त्याच्यात काही नाही प्रॉब्लेम येणार.
ए हं, हं. हं, हं, हं. कलर मिळतील, व्हरायटी मिळतील. वा, किती सुंदर साडी आहे, बघू शकताय तुम्ही.
एवढ्या सुंदर सुंदर साड्या तुम्हाला स्वस्तात खरेदी करायचे, ऑफरमध्ये खरेदी करायचे तर पुण्यातील रविवार पेठेतील आरबी भुतडा या शॉपला भेट द्या.
आता आता जो हा एक आयटम आहे, असं का हे नल्ली सिल्कचा प्रकार आहे, पण याला काही गोष्टी कलमकारी सिल्क पण म्हटलं जातात.
हम्म, हम्म. अच्छा.
त्याच्यामध्ये मागच्या बाजूला सगळे दोरे हे काहीच नसतं, त्या दृष्टिकोनाने पण सगळं प्युअर आहे, सगळ्या गोष्टी ओरिजिनल स्टाईलमध्ये.
हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म.
ह्याच्यात कॉन्ट्रास्ट पण आहे, सेल्फ पण आहे.
ओके, दोन्ही आहे.
हां, हीच रेंज साडेसहा साडेआठ हजारपासून ते दहा हजारापर्यंत.
हम्म.
आणि सगळी वेगवेगळी मी तुम्हाला बॉर्डर वाईज दाखवतो, कलर प्रत्येकात मिळेल.
ओके, दुकानात आलं की आणखी भरपूर बघायला मिळेल.
काय सगळ्या भरपूर व्हरायटी आहे, काही प्रॉब्लेम नाही. आपण तुम्हाला एक सिलेक्टेड आयटम दाखवतो की जे रनिंग चालले ते, त्या हिशोबाने मी तुम्हाला दाखवतोय.
हम्म. हम्म. हो, कसले भारी कलर आहेत, कॉम्बिनेशन वगैरे बघू शकताय. सिल्वर पण नाही, गोल्डन पण नाही, हा जरीचा वेगळाच पॅटर्न दिलेला आहे याला.
एकदम बढिया चीज आहे, क्वालिटी एक नंबर आहे.
हम्म.
हे असे
खूप सुंदर ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे याला.
नाही ब्रॉकेट पल्लू टाईप आहे, ब्रॉकेट टाईप आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्ट.
अच्छा, हां हां, प्लेन ब्लाऊज दिलाय.
हां, आणि संपूर्ण ऑल ओव्हर बुट्टी अशा पद्धतीने, प्युअर प्युअर ऑल प्युअर.
हम्म, हम्म, हम्म. प्युअर सिल्कमध्ये
ही एक ही एक वेगळी व्हरायटी आहे, त्याच्यातलीच आहे पण वेगळ्या पद्धतीने.
खूप सुंदर आहे. हम्म, डिझाईन वेगळा.
याची बॉर्डर बॉर्डरची डिझाईन स्टाईल सगळे वेगवेगळ्या टाईपचे आहेत.
आहा, मस्त. आज खजिना काढलाय मस्त प्युअर सिल्क साड्यांचा.
हां, मग आहे आता माझ्याकडे आहेत मॅडम, मी खूप वर्षापासून माझं जुनं काम आहे इथं प्युअर सिल्कचं, पहिले खूप वर्षापासून मी विकत आहे आणि सगळी वेगवेगळी व्हरायटी, वेगळे कॉम्बिनेशन, सो खूप वेगवेगळ्या टाईपचे आणत असतो मी.
हम्म, हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म, हम्म. जवळपास साठ ते सत्तर वर्ष हे साड्यांचं दुकान आहे.
सत्तर वर्षाचं जुनं दुकान आहे, आमच्या वडिलांपासून चाललंय परंपरा.
हम्म, हम्म, हम्म. आणि सगळ्या व्हरायटी मिळतात मग आपल्याकडे.
सगळ्या माझ्याकडे तीनशे रुपयापासून पाहिजे तशी व्हरायटी मिळेल.
हो, बस्त्यासाठी पाहिजे, बस्त्यासाठी काही तुम्हाला एरवी कुठला कार्यक्रम आहे, तुम्हाला साड्या पाहिजेत मानापानाच्या, सगळ्या मिळतील आपल्याला यांच्याकडे.
सग
ओके, जबरदस्त.
आता एक टिश्यू ब्रॉकेट म्हणतो तो प्रकार आहे.
हम्म, हम्म.
सध्या याच्या नवरी मुलींसाठी, मुलींच्या आईसाठी हे प्रकार, ब्रायडलसाठी, लग्न कसा लग्नासाठी एक नंबर आहे.
हां, ब्रायडल स्पेशल काय रेंजमध्ये आहे आपल्याकडे?
तेरा हजार, चौदा हजार, पंधरा हजारचे रेंज.
ओके, आता हेच बाहेर मार्केटमध्ये तीस पस्तीस हजाराला विकतात.
ते असं असं आपण बोलू शकत नाही. असं मी आमच्या रविवारपेठमध्ये रिझनेबल रेटमध्ये आणि प्युअर चीज आहे.
हो. हम्म, हम्म.
याच्यामध्ये मिक्सवाले आर्टिफिशियल पण येतात.
अच्छा.
ती व्हरायटी अडीच हजाराची पण आहे, ती सुद्धा आज माझ्याकडे तुम्हाला दाखवायला पण आहे.
हम्म, हम्म. ओके.
तुम्हाला एक पीस मी ट्रायल म्हणून दाखवतो. ही सेम व्हरायटी सेम टाईपमध्ये तुम्हाला फक्त एकोणतीसशे रुपयामध्ये ही वस्तू आहे.
Same colour. अच्छा.
पण ही कसं आर्ट आहे, पण आजकाल काय ध्यानात येत नाही, काय आहे, काय नाही, दिसायला प्युअर सिल्क सारखं दिसतं.
हं, हं. बरोबर आहे. हं, हं. आणि लोकं तिथं फसतात.
त्यामुळे पण आम्ही हे जीवन हा आणि आम्ही हे जिनियन रेट आणि रिझनेबल रेटमध्ये काम आहे,
ओके. म्हणजे फसवणूक नाही करत.
अजिबात नाही. आणि आमचे जुनी आहे सगळे लोक ओळखतात सुद्धा आम्हाला की बाबा यांच्या रिझनेबल आणि यांच्याकडची वस्तू खराब होत नाही.
हो. अच्छा.
हा एक आम्ही सगळ्यात आणताना सगळ्या त्या पद्धतीनेच माल आणतो, क्वालिटी बेस्ट.
क्वालिटी बेस्ट असते.
म्हणजे असं नाही की आणायचं आणि स्वस्त विकत बसायचं, तसं काम नाही की लोकांना एकदम स्वस्त द्यायचं म्हणून आपण लॉट आणायचं नाही, असे माझं म्हणणं आहे.
हं, हं. हं, हं, हं.
आणि ह्या ह्या टिश्यूच्या बरोबरीला हे एक ब्रॉकेट सिल्क चालतं, हे सुद्धा नवरी मुलीला चालतं.
हां. हो. आजकाल सगळेच वापरतात. नवरी म्हणूनच नाही आजकाल.
हा सगळे आता काय म्हणजे नवरीची आई हे सगळे आता सगळेच वापरायला लागलेले, त्यामुळे ह्या सगळ्या व्हरायटी आपल्याकडे असतात.
हं, हं, हं. हे सगळे आपण दहा, बारा, पंधरा हजारची व्हरायटी आहे.
दहा बारा हजार पंधरा बस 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 हायेस्ट त्या रेंजच्या हिशोबाने मिळेल.
हं.
हो नक्की फरक आहे, पंचवीस टक्के कुठंच गेले नाही एवढी गॅरंटी माझी, तेवढे रिझनेबल रेट माझ्याकडे आहेत
मार्केटपेक्षा नक्कीच पंचवीस तीस टक्क्याचा आपल्याला फरक पडणार आहे. हं. ओके. एका साडीमागे आपला तीन चार हजार तर फायदा होतोच इथं आल्याच्या नंतर.
शंभर टक्के. आणि अजून एक एक आयटम तुम्हाला मी दाखवू इच्छितो की जे कमीमध्ये लोक जे मागतात की बाबा आम्हाला सात आठ हजारपर्यंत पाहिजे, हे एक हे एक चांगलं सॉफ्ट सिल्क आहे.
हं. हं.
हे आठ आठ साडेसात आठ हजारपासून, पण हे प्युअर आहे.
अच्छा.
ही पण वस्तू जी आहे हे बी प्युअर आहे, एकदम लाईट वेट, एकदम लाईट वेट.
लाईट वेट आहे साडी. हो.
हे आठ हजार दोनशे असे काही सात हजारपासून पुढे, पण हे सगळे वेगवेगळे व्हरायटी आहे.
हं. हो. आणि हे सगळं आपल्याला डिस्काउंटमध्ये सध्या मान्सून सेलमध्ये खरेदी करता येणार आहे.
फ्रेश आहे हा सगळा फ्रेश आहे माल, पण मान्सून डिस्काउंटमुळे तुम्हाला थोडंफार आपण डिस्काउंट देणार, फायदा करू.
हं. हो, थोडासा कस्टमरचा पण फायदा.
आणि पण फ्रेश माल देतोय.
हं, हं.
आणि जो सेलचा माल आहे तो सुद्धा वेगळा, मग तो तीस टक्के चाळीस टक्के तशा रेंजचं बी तुम्हाला आपण वेगळ्या पद्धतीचे मिळेल.
हं, हं. हो, लगेच घडी होऊन लक्षात येतं की माल एकदम फ्रेश आहे म्हणून.
हां हां सगळ्यांनी सगळे न्यू कॉम्बिनेशन आहे मॅडम.
हं.
हे जे कॉम हे जे कॉम्बिनेशन आहेत हे सगळे अनकॉमन कॉम्बिनेशन आहे, सगळे असे हटके चीज आहेत, सगळे वेगवेगळे.
हो. हो. हं. जे दर्दी असतात त्यांना कळतं लगेच सिल्कमधला फरक.
हां हां
खूप सुंदर, मस्त. कॉम्बिनेशन फार सुंदर आहे ते.
अजून एक प्रकार प्युअर सिल्कमध्ये आहे, कांजीवरम सिल्क, प्युअर सिल्क.
हं, हं. अच्छा.
हे सुद्धा प्युअर बाय प्युअर आहे.
हं, हं, हं.
हे पाच हजार दोनशे पाच हजार रुपये रेंजच्या हिशोबाने तुम्हाला पडेल स्वस्तात, म्हणजे तुमच्या रेंज.
स्वस्तात आहे. हं, हं.
आणि असे महाग विकत होते, पण ते आता <clears throat> range wise आणि आता सध्या सेलच्या हिशोब पिरियडमध्ये हे तुम्हाला हे रेंजमध्ये पडेल.
हं, हं. हो.
आणि हा एक डबल बेंटेक्स बॉर्डर म्हणतात याला, हे सुद्धा तुम्हाला पाच हजार चारशे <clears throat> अशा रेंजपर्यंत तुम्हाला पडेल.
हं, हं, हं. ओके.
याच्यामध्ये दहा ते पंधरा कलर्स येतात, सगळे कॉन्ट्रास्ट वेगवेगळ्या कॉन्ट्रास्टमध्ये विथ ब्लाऊजमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
हं. हं, हं.
प्रत्येकात दहा दहा पंधरा पंधरा कलर येतात आणि संपूर्ण प्युअर सिल्क आहे.
ओके.
अ, तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर बी भुतडा या होलसेल साडी शॉपमधलं खूप सुंदर असं प्युअर सिल्क साड्यांचं कलेक्शन बघितलेलं आहे. अतिशय सुंदर कलेक्शन आहे आणि तेही डिस्काउंट प्राईजमध्ये. तुम्हाला जर आज दाखवलेलं कलेक्शन आवडलं असेल तर या शॉपला व्हिजिट करा आणि अशा सुंदर सुंदर प्युअर सिल्क साड्या मान्सून सेल ऑफरमध्ये जवळपास दहा ते पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये खरेदी करा. खूप सुंदर व्हरायटी दाखवलेल्या आहेत. आज दाखवलेल्या व्हरायटी तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा फ्रेंड्स, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.